मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना राज्य शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या आवास योजना या अंतर्गत जे काही आहे ते पहिलं तुम्हाला जे काही अनुदान मिळत होतं 1,20,000, काहीला 2.5 लाख मिळत होतं, काहीला 2 लाख मिळत होतं, अशा पद्धतीत वेगवेगळ्या पद्धतीत जे आहे ते अनुदान होतं. आता या अनुदानावर जे आहे ते आता 50,000ची अतिरिक्त भर टाकणार असं विधान जे आहे ते बऱ्याच दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री यांनी केलं होतं. आणि आता जे काही आहे तर याचा GR जे आहे ते काल म्हणजे 4 एप्रिल रोजी जे आहे ते या अनुदान वाटपाचा, अनुदान 50,000 रुपये वाढीव अनुदान देण्याचा जो काय आहे तो GR त्या ठिकाणी काढलेला आहे. आणि आता ते GR जे आहे तर त्यानुसार जे आहे ते अनुदान नेमकं कोणाला मिळणार आहे आणि हे कोणत्या लाभार्थ्याला मिळणार आहे आणि हे कसं मिळणार आहे हे जे काही आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. बघा मित्रांनो, जे काही घरकुल बांधणी करता जे मिळणारं अनुदान आहे ते अतिशय मोजकं, अतिशय तोकडं अनुदान मिळतं. त्यामध्ये बघायचं झालं तर कोणत्याही प्रकारचं घरकुल वगैरे बांधणं होत नाही, कारण वाढलेली महागाई पाहता, वाढलेलं सगळं मटेरियलचे भाव वाढलेले पाहता, या सगळ्या गोष्टीचं जर बघायचं झालं तर त्या ठिकाणावर कोणत्याही प्रकारचं आपण दिले त्या रकमेमध्ये घरकुल बांधणं हे अजिबात शक्य नाही. आता याचीच विचार करून, याच गोष्टीचा विचार करून जे आहे ते जवळपास 50,000 रुपयाची त्याच्यामध्ये 50,000 रुपये अनुदानाची वाढ करण्यात आली. परंतु याच्यामध्ये सुद्धा एक खुट्टी त्यांनी मारून ठेवलेली आहे. आता हे अनुदान कसं मिळणार आहे आणि कोणाला मिळणार आहे बघा, याच्यामध्ये जे आहे ते 50,000 रुपये अनुदान जे मिळणार आहे तर याच्यामध्ये 35,000 रुपये प्रत्यक्ष बांधकामासाठी मिळणार आहे आणि उरलेले 15,000 रुपये जे आहे ते घरावर तुम्ही जर सौर पॅनल जर लावत असाल, सौर ऊर्जातून सौर पॅनलमधून तुमच्या घरासाठी जर तुम्ही त्या ठिकाणी लाईट वगैरे वापरत असाल, सौर ऊर्जेचा प्लांट त्या ठिकाणी लावत असाल तरच त्यांना ते 15,000 रुपये मिळणार आहेत. आता 15,000 रुपयामध्ये जर सोलर लावायचं म्हटलं तर ते शक्य आहे का? तर अजिबात नाही. कारण घरावरचं जर सोलर तुम्हाला घ्यायचं म्हटलं तर 50 ते 60,000 रुपये त्यासाठी खर्च येणार आहे आणि ते तेवढा खर्च करून तो पूर्णपणे त्या ठिकाणी वायफट जाणार आहे. अशाच पद्धतीचं त्यांनी जे आहे तर त्या GR मध्ये स्पष्ट केलेले आहे. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत, त्याच्यामध्ये शबरी आवास योजना आहे, जनमन आवास योजना आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या ह्या आवास योजना राबवल्या जातात, काही योजनासाठी 2.5 लाखापर्यंत अनुदान दिलं जातं, काही लाख योजनासाठी जे आहे ते 1,20,000 अनुदान दिलं जातं, काही योजनासाठी जे आहे तर यामध्ये शहरी ग्रामीण भागामध्ये सगळं वेगवेगळं या ठिकाणी दिलेलं आहे. आता ज्यांना समजा जागा नाही त्याच्यासाठी 50,000 रुपये वेगळं अनुदान दिलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मागील GR मध्ये त्यांनी नमूद केल्या होत्या. आणि जे काही हे अनुदान आहे आता जे दुसऱ्या टप्प्यात म्हणजे फायनान्शियल इयर 24-25 ते 28 पर्यंत जे घरकुल बांधकाम येणार आहेत, बांधकाम होणार आहे, त्यासाठी जे आहे तर हे लागू असणार आहे. टप्पा 1 मध्ये जे घरकुलाचं बांधकाम झालं आहे, जे 16 पासून झालेलं आहे, तर त्यांच्यासाठी जे आहे ते हे अनुदान लागू नसणार आहे. आणि तुमचं जे काही आता जवळपास 20 लाखाच्या आसपास घरकुलं जे आहे ते राज्यामध्ये मंजूर केले होते. त्याच्यामध्ये जे आहे ते पहिला जो टप्पा आहे म्हणजे जे काही 15,000 रुपये काहीतरी अनुदान येत होतं, 15,000 35,000, त्याचं जे आहे ते 10 लाख घरकुलासाठी सेटल झालं होतं. आणि आता उर्वरित जे काही राहिलेलं आहे ते सुद्धा काही जे सेटल झालेलं आहे आणि तेही सेटल होणं चालू आहे. आता त्याच्यामध्ये जे आहे तर ही व्यतिरिक्त 50,000 रुपयाची त्याच्यामध्ये भर पडणार आहे. अशा पद्धतीचा GR जो आहे तो काल काढण्यात आलेला आहे आणि आता हे लवकरच जे आहे ते पैसे ज्यांचे घरकुल बांधकाम सुरू झालेलं आहे त्यांना लवकरच दिलं जाईल. तुर्तास तरी ही जी रक्कम आहे घरकुलासाठी खूप अतिशय मोजकी, अतिशय तोकडी रक्कम आहे. याच्यात कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं अजिबात घरकुल या पैशामध्ये बांधकाम होत नाही. तरी शासनाच्या पद्धतीनं शासनानं जे आहे तर हे अनुदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.